नमस्कार मी सरजीराव साळवे स्टार इंडिया वन मध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत करत आहे हिंदू व्यवसाय बंधू अशा या कार्यक्रमाच्या निमित्ताने आजच्या कार्यक्रमाला भेट देण्यासाठी आणि हिंदू समाजाला शुभेच्छा देण्यासाठी आवर्जून आम्ही विरुद्ध उपस्थित आहे आता पूर्ण हिंदुत्व धारकांना दा भेट देऊ

सगळ्यांनी भूमिका असल्यामुळे त्या दिशेने आम्ही सगळे वाटचाल करतो आणि मग या हिंदू राष्ट्रामध्ये वाहणारा प्रत्येक नागरिक जो जो या

सेक्युलर हा शब्द आपल्या काही अतिशाऱ्या लोकांनी आणलेला आहे कुणामध्ये म्हणून जेव्हा ताईने हा कार्यक्रमाची माहिती दिली मला खात समान वाटत मला कार्यक्रम आवडत की नाही हा चांगला कार्यक्रम आपण राहत आहे तुम्हाला आश्चर्य वाटेल जो जे जो पैसा वापरला जातो तो कुठल्या पद्धतीने आपल्या माता बहिणींचं आयुष्य खराब करण्यासाठी तो तिथे जेव्हा पद्धतीच्या बाजारपेठातून फिरून त्याच्या खिशात जातो आणि मग तो आमच्या राष्ट्राच्या विरोधात त्या सगळ्यात करण्यासाठी केला जातो म्हणून आपण हिंदू म्हणून आपली भूमिका आणि आपले विचार एवढे स्पष्ट असलेच पाहिजे आम्ही काय म्हणा आता मस्ती मार्केटचं भूमिपूजन करून इथे आलेला असताना काही लोकांनी माझ्या कामात द्याव कशा तुम्ही त्या मच्छी मार्केटचं भूमिपूजन करून गेलाय नेमकं तिथे हिंदू समाजाचे मच्छी विक्रेत्यांना किती बसायला जाते त्याला माहिती द्या आणि मग खुर्चीदार कारवाई करा शिंदे i can

पड़ता आता खाणे साहेब बोलत कर्नापद्धती भगवान यांना तेंच ठेवत आहे Kau nak kawal? Kau pada benda lain, kau tak mainlah. Kau ni sempat

विधानसभा मी आमदार होतो किंमत पण माझ्या इकडला हिंदू समाज जागृत झाला उभा राहिला मतदान केलं आणि आज आमदार काही मंत्री म्हणून मी तुमच्या समोर इथे आले नावाने आमच्या कसे विरोधक हजम होत नाही समाज एकत्र येऊन कसं मतदान करू शकतो आमच्या मतदान करायला हिंदू समाज येऊ शकत नाही ईव्हीएम वर लोक येतात आता या लोकांना मतदान ईव्हीएम कळलं नाही हिंदू समाज कुठल्या विचाराने मतदान केलं कळलं नाही मत अर्थ आहे every word again in Mulla. Sangli mana? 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 Sangli mana?

गुरु या काही गोष्टी आपल्या सरकार आल्या असल्यामुळे आपल्याला बदलायचे काही काही निवेदन आले, ते ते तरी तरी आले हो। तरी ते ते ना इकडचे गावपर्यंत कुठले तरी मंत्री द्या असं काही कुठले तरी निवेदन आले आणि मग आपल्या त्या संबंधित पियाना कळलं तिथे शाळे हळू ताईना ता सांगितलं काढून टाकतो नाही का तिथे शाळेला यायची गरज आहे ज्या ज्या गोष्टी अवैध आहेत ज्या ज्या